मग त्यांनी तो पितांबर शिंपी फिरत फिरत कोंडोलीमध्ये आले. तो वटलेला बळीराम पाटलाचा वृक्ष होता आंब्याचा, तो त्यांनी हिरवागार केला, त्याला पालवी फुटली. हा चमत्कार आपण हे सगळं कथानक या आधीच्या अध्यायामध्ये पाहिलेलं आहे. तर त्या पितांबर शिंपी जे कोंडोलीमध्ये राहिले, कोंडोलीमध्येच त्यांचा मठ झाला, कोंडोलीमध्येच त्यांचा उत्कर्ष झाला. आणि कोंडोलीकरांना असं वाटत होतं की यांच्यामुळे गजानन महाराज कधीतरी कोंडोलीमध्ये येतील. कारण लोकांनी विचारलं होतं त्यांना की तू कोण, कुठून आला, कशासाठी आला? तर ते म्हणाले होते की मी गजानन महाराजांचा शिष्य आहे. तर लोक त्यांना त्यावेळेला म्हणाली, अरे गजानन महाराजांचे शिष्य तिथले बर्फी पेढे आणि ऐशोराम आराम, म्हणजे ऐशोआराम महाराज नव्हते करत, त्यांच्या जीवावर जे काय सगळे तब्येतीत लोकांचं चालले होते व्यवहार, ते सोडून कशासाठी इथे येतील? काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया. असं म्हणतोस का तू? तू काय म्हणतोस की म्हणे मी राजाची राणी आहे, म्हणजे गजानन महाराजांचा शिष्य आहे, पट्ट शिष्य, आणि आता पोटाची खळगी भरण्यासाठी मजुरी करायला आली जशी राणी, तशा पद्धतीने तू आम्हाला खोटं नाटक काही सांगू नकोस. हा वटलेला वृक्ष आंब्याचा आहे, तो हिरवागार कर, तरच आम्ही तुला मानू. आणि अक्षरशः गजानन महाराजांचा अनन्यसाधारण असा अंतरंगातनं धावा जेव्हा पितांबर शिंप्यांनी केला तेव्हा तो आंबा क्षणात हिरवागार झाला, वटलेला. ह्या प्रचितीमुळे, चमत्कारामुळे नमस्कार घडला आणि पितांबर शिंपी किंवा त्यांना पितांबर महाराज लोक म्हणायला लागले. त्यांचा मठ कोंडोलीमध्ये झाला. आता हे पितांबर महाराज गावोगावी भजन कीर्तन करायला लागले. अतिशय ते प्रसिद्ध झाले की पितांबर महाराज म्हणजे भजन आणि कीर्तन, आणि त्यासाठी गावोगावी लोक त्यांना नेत असत. तर हे पितांबर महाराज एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे अकरा या दोन वर्षामध्ये ह्या भजन कीर्तनासाठी दारव्हा इथे, दारव्हा किंवा त्याच्या आजूबाजूचा जो पंचक्रोशीचा परिसर आहे त्याच्यामध्ये सतत भ्रमण करत होते. त्यावेळेला त्यांची गाठ लाला महाराजांशी पडली आणि आता हे स्वतःच मुळी साक्षात्कारी झालेले होते महाराजांच्या कृपेने. तर त्यांना क्षणात कळलं ना की समोर कोण आहे म्हणून. लाला महाराजांमधलं जे परब्रह्म आहे ते त्यांना कळून आल्यानंतर त्यांनी लाला महाराजांचा सहवास घ्यायची एकही संधी सोडली नाही. आणि पितांबर महाराज हे कसे होते की ते भक्ती मार्गातले संत होते. आणि आपण ह्या आधी पाहिले की ते भजन कीर्तनासाठी प्रसिद्ध होते. मग त्यांच्या भजन कीर्तनामध्ये लाला महाराज पण सहभागी व्हायचे आणि त्याच्यात अतिशय रंगून जात असत.
आषाढ कृष्ण द्वादशी मंगळवार दिनांक एक जुलै एकोणीसशे तेरा रोजी पितांबर महाराजांनी कोंडोली इथे समाधी घेतली. तेव्हापासून लाला महाराज त्यांच्या दर्शनाला म्हणजे दारव्यामध्ये जो त्यांना भेटायला येईल त्याला म्हणत असत की दादू की घर कोंडोली जाना है रे भाई, दादू की घर कोंडोली जाना है. त्यांच्या या सततच्या म्हणण्यामुळे दारव्हा येथील भक्तांनी असं ठरवलं की अरे सारखा ध्यासच घेतलाय की दादू के घर कोंडोली जाना है. मग एकोणीसशे सोळा साली म्हणजे पितांबर महाराजांच्या समाधीनंतरची तिसरी पुण्यतिथी जी होती त्या उत्सवाला दारव्हेकर मंडळींनी लाला महाराजांना कोंडोलीला घेऊन जायचं ठरवलं आणि त्या पुण्यतिथीच्या उत्सवाला मात्र लाला महाराजांना ते कोंडोलीला घेऊन गेले. आता पुण्यतिथी उत्सवाला लाला महाराज आले आहेत म्हटल्यानंतर, कारण तोपर्यंत त्यांची ख्याती पसरली होती सगळीकडे, तर लोकांना इतका काही आनंद झाला की त्या आनंदाच्या भरात आणखीन आलोट गर्दी त्या उत्सवाला झाली. आणि त्या उत्सवापासून मग लाला महाराज कोंडोलीतच राहायला लागले. आणि ते कोंडोलीत आल्यापासून सतत ध्यानावस्थेत मग्न राहायला लागले. ते ध्यान स्वीकारलं त्यांनी. ते फिरायचे, हिंडायचे, बालसुलभ वृत्ती करायचे, त्या पद्धतीचा त्यांनी त्याग केला आणि त्यांनी ध्यानावस्थेचा अवलंब करायला सुरुवात केली. मग काही दिवसांनी त्यांच्या दारव्हा इथल्या भक्तांना असं वाटलं की अरे यांना दारव्ह्याला परत घेऊन जाऊया, म्हणून त्यांनी एका विशेष बैलगाडीचं आयोजन केलं की त्यांना त्यांना घेऊन जायचं तिथे. आणि मग त्यांनी लाला महाराजांना बाबा पुता करून त्या गाडीमध्ये बसवलं. हेतू काय होता? कोंडोलीतनं त्यांना दारव्ह्याला न्यायचं. आता बैलगाडी निघाली, कोंडोलीच्या शिवारातनं पुढे कोंडोलीच्या वेशीपर्यंत आली. कोंडोलीच्या वेशीपर्यंत येईपर्यंत लाला महाराजांनी काही हालचाल केली नाही. ते मुकाट्याने त्या बैलगाडीत बसून होते. जशी गाडी वेशीवरती आली तशी त्यांनी गाडीतनं टुणकन उडी मारली लाला महाराजांनी आणि ते परत कोंडोलीमध्ये धावत धावत गेले. आता ही घटना एकोणीसशे सोळा सालची, पण तत्पूर्वी लाला महाराजांची जेव्हा ख्याती पसरलेली होती की नाही, तत्पूर्वी ते एकोणीसशे सात साली दारव्हा इथल्या लोकांनी वर्गणी गोळा करून लाला महाराजांसाठी एक मठ बांधला होता. ते गवताची झोपडीत राहणं वगैरे लोकांना मात्र नंतर ते पसंत पडेना, म्हणून त्यांनी तो मठ बांधला होता. काही काळ लाला महाराज त्या मठात राहिलेही, पण जेव्हा की ते कोंडोलीमध्ये हा प्रसंग घडला की ते वेशीवरनच उडी मारून पुन्हा कोंडोलीत गेले, तेव्हा लोकांना असं लक्षात आलं की यांना दारव्ह्याला यायचं नाहीये, हे कोंडोलीतच राहण्याचा यांचा मानस आहे. आणि मग नंतर असं झालं की लाला महाराज कोंडोलीला त्या वेळेला आल्यानंतर पुन्हा कधीही दारव्ह्याला गेले नाही. कोंडोली इथेच अश्विन वद्य पंचमी इसवी सन एकोणीसशे अठरा रोजी त्यांनी समाधी घेतली. त्यावेळेला त्यांचं वय बासष्ट वर्षांचं होतं आणि पितांबर महाराजांच्या मठातील भव्य समाधी मंदिरामध्येच लाला महाराजांची सुद्धा समाधी आहे. आणि मग आता आपण असं बघूया की मग महाराजांचा आणि आपला यांचा संबंध कसा आला, गजानन महाराजांचा आणि लाला महाराजांचा. तर एकोणीसशे सात साली जो मठ बांधला होता लोकांनी, त्याच्यामध्ये लोकांनी लाला महाराजांच्या पश्चात त्यांनी समाधी घेतल्यानंतर पादुकांची स्थापना केली दारव्ह्याच्या मठामध्ये. पण तो जो मठ होता त्या मठामध्ये एकोणीसशे सात साली गजानन महाराज आलेले होते. त्यांच्याबरोबर पितांबर शिंपी पण होते कोंडोलीहून आलेले. आणि गजानन महाराजांनी त्यावेळेला लाला महाराजांची भेट घेतली. तर लाला महाराजांना ते भेटल्यानंतर झालं असं की तिथे महाराजांनी तीन चार दिवस मुक्काम केला. तेव्हा लाला महाराज, पितांबर महाराज आणि गजानन महाराज या तीनही संतांची दारव्हा इथे घरोघरी पूजा अर्चा झाली. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे नैवेद्यही समर्पण झाले. त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे सात साली, कारण गजानन महाराजांनी एकोणीसशे दहा साली देह ठेवला, लाला महाराजांनी एकोणीसशे सोळा साली, तर नाही एकोणीसशे अठरा साली, म्हणजे आठ वर्षांनी गजानन महाराजांनंतर. तर दारव्हा येथे एकदा गजानन महाराज भगाडे यांच्या घरी गेले. त्यावेळेला लाला महाराजांनी त्यांना पाहिलं, पण तिथून ते पळत निघाले की त्यांनी पुन्हा महाराजांकडे पाहिलं नाही. तेव्हा महाराज म्हणाले, अरे तो बघा तो चाललाय ना, त्या तेल्याला पकडून आणा माझ्याकडे. तर तेल्याला पकडून म्हणजे तेल मालिश करत असत ना लोक, म्हणून गजानन महाराजांनी त्यांना म्हटलं की त्या तेल्याला पकडून आणा माझ्याकडे. तर ते अंगाला तेल लावत म्हणून असं महाराज म्हणाले. मग दारव्हा इथे काय झालं, त्या भगाडे यांच्या घरी लोकांनी त्यांना पकडून आणलं. तेव्हा महाराजांनी त्यांचा हात धरून, बकोटीला धरून त्यांना स्वतःच्या जवळच बसवलं लाला महाराजांनी. आणि मग भगाडे यांच्याकडनं दारव्हा इथे अण्णासाहेब दाणी यांची हवेली होती, तिथे काही काही मंडळी गेली. त्या हवेली शेजारी आपण जे बघितलं सब रजिस्ट्रार प्रधान होते, ज्यांनी त्यांच्या जखमेवर उपाय केले, ते त्यांचं घर होतं. त्या घरी गजानन महाराज, लाला महाराज, पितांबर महाराज. आणि ह्या वेळेला असं झालं की गजानन महाराज शेगावहून एक मुसलमान साधू घेऊन आले होते. तो साधू सतत सतार वाजवत असे.
तर तो सतारिया साधू असं त्याला म्हणत असत. तर आता महाराजांनी, गजानन महाराजांनी त्या सतारियाला कशासाठी बरोबर आणलं होतं हे कोडं त्यांचं तेच जाणेत. पण तो सतारिया आणि पितांबर महाराज आणि गजानन महाराज आणि लाला महाराज, ही सगळी एवढी मंडळी जमल्यानंतर लोकांनी एकच सगळ्यांची सरबराई करायला सुरुवात केली. धामधूम झाली तिथे. आणि हे तर लाला महाराज गजानन महाराजांना बघून पळायचाच विचारात असायचे, तर त्यांना बकोट धरून महाराजांनी शेजारी बसवूनच ठेवलं होतं, बघू कसा पळून जातोस. मग ही पूजन अर्चन झालं या चौघांचं आणि मग पंगती वाढल्या गेल्या, सुग्रास अन्न. तेव्हा महाराज म्हणाले, लाला तू मेरे साथ खाना खाओ. आणि मग महाराजांनी जे जेवण वाढलं होतं त्या ताटातलं जेवण महाराजांनी लाला महाराजांना प्रेमाने भरवलं गजानन महाराजांना. एखादी आई जसं मुलाला भरवते त्या पद्धतीने गजानन महाराज त्यांना अन्न भरवत होते आणि लाला महाराज ते मिटक्या मारत खात होते. मध्येच एकदा असं झालं की स्वतःच्या मुखातला घास गजानन महाराजांनी लाला महाराजांच्या मुखात भरवला. तो घास खाल्ल्यानंतर लाला महाराजांना ताटातला आणखीन एक घास भरवला आणि त्यांना म्हणाले, रुक जाओ लाला, असं म्हणून त्यांनी त्यांच्या लाला महाराजांच्या मुखात तो भरवलेला नवीन घास काढला आणि तो जो मुसलमान जो साधू सतारिया कोणतो त्यांनी आणला होता बरोबर सतार वाजवणार, त्याच्या मुखात घातला तो घास लाला महाराजांच्या तोंडातला. मग याच्यावरनं कृतीवरनं एकच लक्षात येतं की स्वतःच्या तोंडातला घास लाला महाराजांच्या तोंडात घातल्यानंतर जी कृपा, किंवा कृपा म्हणताच येणार नाही कारण दोघंही ब्रह्मच होतं स्वयंमेव, ब्रह्मच ब्रह्मावर काय कृपा करणार. पण जे काही आदान प्रदान ह्या तोंडातल्या घासामुळे झालं असेल ते मात्र काय होतं ते आपल्याला लक्षात येणं शक्यच नाही कधीही. पण लाला महाराजांच्या तोंडातला घास त्या मुसलमान सतारियाच्या साधूच्या तोंडात घालून मात्र परस्पर गजानन महाराजांनी लाला महाराजांची कृपा करवून दिली त्या साधूला. आता इथं असं नाही केलं की माझ्या तोंडातला घास तुझ्या तोंडात घालतो त्या साधू सतारियाच्या, त्याच्या ज्याच्याकडनं कृपा व्हायची त्याच्याकडनं गजानन महाराजांनी ती करवून दिली कृपा. आणि मग हे असं सगळं झालं, जेवण झाली, लाला महाराज पुन्हा पळत सुटले. ते म्हणाले, अरे तो बघा तेली पळतोय, आता जाऊ दे म्हणे, त्याला पकडून आणू नका परत, तो मुक्त आहे, तो बादशाह आहे, त्याला काय करायचे ते करू दे, ते पोर आहे. असं म्हणून महाराजांनी हसत हसत त्यांना निरोप दिला त्यावेळेला. म्हणजे निरोप दिला याचा अर्थ काय, महाराज त्याच्यानंतर शेगावमध्ये परत आले.
मग ही संतांची एकमेकांची असलेली भेट आहे. मग ह्याच्यामध्ये ह्या लौकिक अर्थाने लीला काय केलेल्या आहेत, जेवण भरवणं, शेजारी बसवून घेणं किंवा त्याला तेली म्हणून संबोधणं, हे सगळं असं गजानन महाराजांनी केलेलं आहे. आणि या पद्धतीने या दोन संतांचा संबंध आलेला. आणि त्याच्यामधला आणखीन एक ठळक दुवा म्हणजे पितांबर शिंपी. या पितांबरा शिंप्यावरती म्हणजे ह्या पितांबर महाराजांवरती लाला महाराजांची विशेष प्रीती होती. आणि त्यांच्या मनामध्ये एकच भावना होती, हा बंधूंचा पोरगा आहे, हे बंधूंचं मूल आहे. बंधू कोण? तर गजानन महाराज. ही आतली भावना होती. मग त्या बंधूंचं हे मूल आहे, त्यामुळे त्याच्यावर त्यांची विशेष प्रीती होती पितांबर महाराजांवर. ते त्यांना सतत दादू अशा नावाने संबोधत असत. आणि पितांबर महाराजांच्या नंतर जेव्हा एकोणीसशे अठरा साली त्यांच्याच समाधी मंदिरामध्ये मठामध्ये लाला महाराजांनी देह ठेवला, तेव्हा लाला महाराज बासष्ट वर्षांचे होते. हे लाला महाराजांचं त्रोटक चरित्र आपण पाहिलं या निमित्ताने. तर ह्या सगळ्या एकंदरच सगळ्या चरित्रावरनं आपल्याला असं दिसून येतं की ही संत मंडळी, ही संतांची मांदी आणि काही अलौकिकच भरलेली होती. त्या काळी समकालीन अनेक संत मंडळी एकाच काळामध्ये विद्यमान होती, वावरत होती, समाजाचं पुनरुत्थान करत होती, समाजामध्ये जागृती निर्माण करत होती, अनेकांना परमार्थाच्या मार्गावर लावलं, अनेकांचे संसार सावरले, अनेकांना आत्मबोध करून दिला, अनेकांना साक्षात्कार घडवले, अनेकांच्या बाबतीत अनेक चमत्कार केले. पुष्कळ कार्य ह्या संतांनी केलेलं आहे. तर आता हे सगळं ऐकलं आपण. आता याच्यामध्ये आणखीन एक गमतीचा भाग आपण ऐकू. आता लाला महाराजांचं चरित्र सांगून झालंय. तर गजानन महाराजांनी विविध घटनांमध्ये उच्चारलेली काही मजेशीर वाक्य आहेत. तर त्या वाक्यांचा आपण एक आढावा घेऊ की त्यातलं एक वाक्य कुठलं, त्या तेल्याला माझ्याजवळ आणणार आहे हे म्हणणं म्हणजे कोणाला उद्देशून, तर वाक्य नुसतंच बोलले. कोण तेली, तर ते लाला महाराज. ते लाला महाराजांना उद्देशून वाक्य बोललेले आहे. नंतर महाराज नेहमी म्हणायचे की बामणाचा पोर बाटला खंडारियात गेला. आता लोकांना याचा अर्थ कळला नाही की बामणाचा पोर कोण, तो बाटला म्हणजे काय आणि तो खंडारियात गेला म्हणजे तो नेमका कुठे गेला. तर बामणाचा पोर म्हणजे त्यांनी बाळाभाऊंना ह्याची उकल सांगितलेली आहे गजानन महाराजांनी, किती सुंदर सांगितले की बामणाचा पोर म्हणजे जीवात्मा.
आत्मा हा ब्रह्माचा पुत्रच आहे. तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पडला म्हणून त्याचे ब्रह्मपुत्र पण वाया गेले, म्हणजे ब्राह्मण पण वाया गेले, ब्राह्मणाचा पोर बाटला असा त्याचा अर्थ आहे. आणि तो विषयांच्या खंडाऱ्यामध्ये, विकार विषय वासना म्हणजेच खंडाऱ्यामध्ये म्हणजेच खड्ड्यात पडला. यामुळेच जो दुःखात पडतो, विषय सुख ज्याला सुख वाटतं पण नंतर ते दुःखाचं साधन होतं, त्या दुःखात पडणं म्हणजे बाटणं. म्हणूनच बामणाचा पोर बाटला आणि खंडारियात गेला असं महाराज म्हणायचे. त्याचा अर्थ नेमका काय, त्याची उकल महाराजांनीच बाळाभाऊपाशी केली. कुठल्याही एखाद्या म्हातारीला किंवा कुठल्याही एखाद्या अगदी श्रम करून श्रम करून करून थकलेल्या व्यक्तीला किंवा त्या बाईला महाराज काय म्हणायचे, का व थकली का व माय, असं ते म्हणायचे. त्याच्यानंतर हे बामणाचा पोर बाटला असं जे म्हणायचे महाराज, तर खरोखरी जी ब्राह्मण मंडळी होती त्यांना ते बामणाचे पोट्टे असं म्हणत असत. आणि कधी कधी ते स्वतःहून अन्न मागत असत, वास्तविक त्यांनी कधी कोणाकडे जेवण मागितलं नाही, पण खरोखर त्यांना जर वाटलं की आता मला खायचंय तर ते जोरजोरात ओरडायचे, गण्याला भूक लागली रे, खायला द्या, गण्याला भूक लागली रे. हम वेद पढाते है जटा पढाते है असंही ते बडबडत असत. कोणाला वेद शिकवत होते, वेदांच्या पदक्रम जटेला कोणाला शिकवत होते, तसं काही करत नव्हते, पण हम वेद पढाते है जटा पढाते है असं म्हणायचे. अरे मले तो चून भाकर लागते ना बापा, मले तो चून भाकर लागते असंही ते म्हणत असत. म्हणजे पिठलं भाकरी मला लागते किंवा आवडते असं म्हणण्याचा तो उद्देश असावा. आणि मग त्यांना जर कोणी अंगावरती बहुमोल काश्मीरी शाल पांघरली, अंगावर एखादा दागिना घातला, अत्तर लावले किंवा त्याला त्यांना आणखीन काय काय त्यांच्याबद्दल केलं, तर ते काय म्हणायचे, का रे मला पोळ्याचा बैल समजतो काय, आणि पोळ्याचा बैल समजून मला नटवतो काय, ते तुझं वैभव तुला लखला, म्हणून ते फेकून देत असत सगळे ते अलंकार, त्या शाली विली ते नागवेत राहत असत की. मग त्यांचा एक मोतीराम नावाचा कोणतरी तिथे एक माणूस होता, त्याला ते नेहमी म्हणायचे मोतीराम चिलीम देव. तर ते मोतीरामकडेच ती चिलीम ते मागत असत, मग मोतीराम ती चिलीम त्यांना देत असत.
आणि कोणाकोणाला ते स्वतः खाताना कुठली वस्तू ते खात असले आणि कोणी समोर आलं त्यांना जर वाटलं तर ती वस्तू त्याच्या अंगावर ते फेकत असत आणि ते म्हणले, हाच प्रसाद, जाओ तुम्हारा काम हो जाएगा. मग कधी वऱ्हाडी भाषा, कधी हिंदी भाषा, कधी अस्खलित मराठी, कधी संस्कृत, अशा वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेने महाराज बोलत असत. कोणाला हाकलून द्यायचा असेल तर अगदी जरबेच्या सुरात अंगावर धावून यायचे आणि म्हणायचे, चल चालता हो. आणि काही वेळेला ते असंही म्हणत असत की हे काम घरभारी कारभारी लोकांचं नाही, हे मर्दाचं काम आहे. शिकशील तर शिक, आमचं काय खर्च होतंय. आता या वाक्याचा अर्थ काय होतो की हे काम मर्दाचं आहे म्हणजे कुठलं? अध्यात्म मार्गावरती दमदारपणे पावलं टाकणं, अध्यात्म मार्गाची कास धरणं, ध्यान धारणा साधना उपासना जप तप करणं हे मर्दाचं काम आहे, हे कारभाऱ्याचं काम नाही किंवा घरभारी लोकांचं काम नाही. घरभारी म्हणजे संसारी, निव्वळ संसारी, ज्यांना संसाराशिवाय दुसरं काही सुचत नाही, त्यांचं हे कामच नव्हे, हे मर्दाचं काम आहे. मर्द कसा पाहिजे तर तो ह्या मार्गावरती अविचल श्रद्धेने चालणारा तो मर्द, असं त्याला ते म्हणत असत व्यक्तीने. आणि मग कोणी कोणी त्यांना क्षमा मागायचे त्यांची काय काय वेळेला. महाराजांना कळायचं की क्षमा मागतायत, भाव पण काही वेगळा नाही. मग ते म्हणायचे तेव्हा की क्षमा मागतो पोट्टा, मग रात्री अक्कल कुठं शेण खायला गेलेली होती तुझी, असंही ते म्हणत असत. आता ह्या प्रत्येक वाक्यामध्ये ज्याला जे वाक्य उद्देशून ते म्हणत असत त्याचा नेमका अर्थ काय हे कोणाला जाणकारांना उलगडून जाणकार पाहत असत तेव्हा ते कळत. वरवर पाहता काय वाटतं, किती साधं वाक्य आहे की क्षमा मागते ते मागते, पण रात्री अक्कल कुठं शेण खायला गेली होती, व्यवहारातली ही वाक्य आहे. पण ज्याला हे उद्देशून बोललं जातंय त्याच्यासाठी ते वेगळंच काहीतरी गृहीतक असायचं की नाही. आणि मग ते काय म्हणायचे, अक्कल तर शेण खायला गेली होती ना रात्री, मग जा आता गंगेचं एकवीस वेळा स्नान कर. आता हे एकवीस वेळा, ते एकवीसचं गृहीतक काय हो, तर दोन अधिक एक बरोबर तीन, हा तीन आकडा येतो. तीन हा आकडा हा त्रिगुण त्रिगुणात्मक त्रैमूर्ती शक्तीचा आकडा आहे, त्रिदोषांचा आकडा आहे. मग महाराजांचं असं सांगणं होतं की त्रिदोष मधला एखादा दोष जरी त्याचा प्रकोप झाला तरी मन बुद्धी तुम्हाला त्या वासना विकारांच्या मार्गावरच आधी नेते.
आणि मग तुमच्यामध्ये ते काय कुठलं ती व्याधी निर्माण करते, आधी तिकडे मग व्याधी इकडे, या पद्धतीने. मग एकवीस वेळा गंगेचं स्नान कर म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातल्या अंतर्गंगेमध्येच तू डोकावून पहा की तुझं नेमकं कृत्य काय घडलेलं आहे. अंधारात रात्री शेण खाल्लेस ना, मग ते काय पद्धतीने खाल्लेस, तर त्याच्यातनं निचरा व्हायचा असेल तर इथल्या गंगेतच एकवीस वेळा स्नान करायचं, म्हणजे त्रिदोषांना समजून घे बाबा, त्रिगुणात्मक शक्तींना समजून घे बाबा, हे सांगण्याचा उद्देश असायचा. पण सर्वसामान्यांना हे कुठं कळायला. ह्या पद्धतीने महाराज बोलत असत. अजूनही महाराजांची अशी अनेक वाक्य आहेत की जे असे पालुपदासारखे ते बऱ्याच वेळा बोलत असत, ह्याला उद्देशून त्याला उद्देशून कुठल्या तरी घटनेला उद्देशून. त्याचे अर्थ आपण लावायचे असतात, आपण त्याचे अर्थ लावायचा प्रयत्न करायचा असतो, बाकी आपल्या हातात दुसरा आहे का? तर त्या आणखीन कोणती वाक्य बोलायचे त्याच्या बाबतीतला आढावा आपण उद्याच्या भागामध्ये घेऊ. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.